येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षापासून सरकारच्या माध्यमातून जमिनीबद्दल आणि लोकांच्या संपत्तीबद्दल पाच कडक नियम या ठिकाणी लागू केले आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठी घोषणा आता करण्यात आली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आणि तुमच्या नावावर जर एखादी जागा असेल, मोकळा प्लॉट असेल, घर असेल, दुकान असेल, शेती असेल तर सर्वांसाठी आता हे नियम लागू करण्यात आलेले आहेत. जर इतकी जास्त तुमची संपत्ती नावावर असेल किंवा इतकी जास्त जर जमीन तुमच्या नावावर असेल तर सरकारच्या माध्यमातून तुमची प्रॉपर्टी आता जप्त करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या नावावरील संपत्ती आता सरकार जमावणार आहे. नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यातील पंधरा तारखेपासून तपासणीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ज्या ज्या लोकांची या नियमामध्ये जमीन व संपत्ती, जागा, दुकान, मालमत्ता अजिबात बसणार नाही आहे ती सर्व सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट आता जप्त होणार आहे. त्यामुळे नेमकं तुमची जमीन आता किती असायला पाहिजे आणि नेमकं तुमची संपत्ती आता किती असायला पाहिजे, तुमच्या नावावर एखादं घर असेल, जागा असेल किंवा फ्लॅट असेल तर ते किती असायला पाहिजे याचं लिमिट आता सरकारने नेमकं काय दिलेलं आहे हेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वाढलेला काळा पैसा लक्षात घेऊन तसेच वाढलेली काळी संपत्ती लक्षात घेऊन सरकारच्या माध्यमातून सर्व काळा पैसा असेल तसेच या ठिकाणी गैरमार्गाने जी काय संपत्ती कमवल्या तसेच गैरमार्गाने जी काय आता नागरिकांनी जमीन घेतल्या ती पूर्णपणे आता सरकार जप्त करून घेणार आहे. राज्यातील जवळपास पंचवीस टक्के अशी संपत्ती आता सरकारच्या माध्यमातून समोर आल्या ज्या संपत्तीचा टॅक्स अजून पण भरलेला नाही आहे. तसेच अशा पण काही जमिनी या ठिकाणी सरकारच्या डोळ्यासमोर आलेत, त्या जमिनी गैरमार्गाने घेतल्या आहेत, अशा पण प्रॉपर्टीचा आता सरकारच्या माध्यमातून आता जप्त केल्या जाणार आहेत. नवीन वर्षामध्ये सर्व देशातील जो काय लपवून ठेवलेला काळा पैसा असेल, एखादा फ्लॅट असेल, जमीन असेल, गैरमार्गाने जी काय संपत्ती मिळवल्या ती सर्व या ठिकाणी आता बाहेर काढली जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांचीच चौकशी येणाऱ्या नवीन वर्षाच्या पंधरा जानेवारीपासून कडकपणे केली जाणार आहे. यामध्ये शेतकरी असतील, शहरामध्ये एखादा फ्लॅट तुमच्या नावावर असेल, मोकळी जागा असेल, एखादं दुकान असेल, त्या सर्व नागरिकांकडून ही पाच कागदपत्र अर्जंटमध्ये आता पंधरा जानेवारीपर्यंत तपासली जाणार आहेत. आणि यामध्ये जर तुम्ही गैरप्रकार केलेला असेल तर तुमची प्रॉपर्टी डायरेक्ट आता जप्त करण्यात येणार आहे. त्यामुळे नवीन वर्षामध्ये तुमच्यासाठी कोणकोणते पाच कडक नियम लागू केले आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, या नियमाच्या पलीकडे जर तुमची प्रॉपर्टी किंवा जमीन इतकी संपत्ती जर जास्त तुमच्या नावावर असेल तर ती सरकारच्या माध्यमातून आता जप्त केली जाणार आहे. त्यामुळे पाच नियम या ठिकाणी कोणकोणते कडक लागू करण्यात आलेत सगळीकडे तुम्हाला माहीतच असेल, भाजपचं सरकार आहे आणि त्यामुळे सरकारने आता ठरवलेलं आहे की सगळं आता स्वच्छ करायचं, कोणताही काळा पैसा किंवा गैरमार्गाने घेतलेली जमीन असेल, प्रॉपर्टी असेल, कोणतीही जागा असेल तर त्याला पूर्णपणे बाहेर काढून सरकार आता ताब्यात घ्यायचं आहे असं या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्यामुळे नवीन वर्षामध्ये कोणते कडक नियम सर्वांसाठी लागू केले आहेत याचीच माहिती तुम्हाला दोन मिनिटांच्या आतमध्ये पुढे समजणार आहे. बघा, पाच कडक नियम आहेत. यामधील पहिले तीन नियम हे सर्वसामान्यांच्या फायद्याचे आहेत, बाजूने आहेत. सर्वसामान्यांचा फायदा करण्यासाठी पहिले तीन नियम या ठिकाणी आता लागू केलेले पाहायला मिळते. यामधला चार नंबरचा आणि पाच नंबरचा जो नियम आहे तर तो सरकारच्या माध्यमातून आता असा कडक करण्यात आला आहे, तो जर मोडला तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून तुमची प्रॉपर्टी जप्त होऊ शकते. प्रॉपर्टीवर तुमचा अधिकार आता या ठिकाणी नाहीसा होऊ शकतो. पाच नियमापैकी शेवटचा म्हणजे चार नंबरचा आणि पाच नंबरचा नियम इतका भयानक सरकारच्या माध्यमातून कडक लावण्यात आला आहे. आता या नियमांतर्गत तुम्हाला महत्त्वाची पाच कागदपत्रांची मागणी या ठिकाणी केल्या. जर तुमच्याकडे ही कागदपत्रे नसतील तर अचानक कधी पण तुमच्यावर रेड पडू शकते आणि तुमची जमीन संपत्ती जर नियमामध्ये बसत नसेल तर जप्त करण्यात येईल. मग कोणते नियम आहेत आता तुम्ही लक्षपूर्वक या ठिकाणी बघायचं आहे. सरकारने सांगितले आता पाच नियमापैकी चार नंबरचा आणि पाच नंबरचा नियम जर तुम्ही मोडला तर तुमची संपत्ती जप्त तर होईलच, तसेच तुम्हाला तुमच्या राहत्या घरी ज्या तुम्ही सध्याला राहताय तर तिथे सुद्धा तुम्हाला राहता येणार नाही. तुमचं घर देखील आता सरकारच्या माध्यमातून जप्त करण्यात येणार आहे. तुमची जागा असेल, तुमच्या नावावर शेत असेल ती देखील आता जप्त करण्यात येणार आहे. यामधील नवीन नियम म्हणजे पाच नंबरचा आणि चार नंबरचा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्ही कोर्टात जरी गेले तरी तुम्ही सुप्रीम कोर्टात जरी गेला, हाय कोर्टात जरी गेला तर कोर्टातही या ठिकाणी तुमचं अजिबात काही चालू शकणार नाही. इतका या ठिकाणी पाच नंबरचा आणि चार नंबरचा कडक नियम लावण्यात आला आहे. त्यामुळे पाच नियम कोणकोणते आहेत पुढील दोन मिनिटांचा वेळ काढून तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. सर्वांनी पाच नियम पाळायचे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे चौथ्या आणि पाचव्या नियमांतर्गत तुम्हाला चार ते पाच कागदपत्र आता या ठिकाणी तयार ठेवायचे आहेत. तुमच्या नावावर एखादी तुमची स्वतःची जागा असेल, तुमच्या नावावर शेत असेल, तुमच्या नावावर एखादं दुकान असेल, फ्लॅट असेल, मोकळी जागा असेल तर हे पाच नियम तुमच्यासाठी पंधरा जानेवारी या नवीन वर्षामध्ये लागू होत आहेत. त्यामुळे आता हे नियम सगळ्यांना पाळणं आता बंधनकारक केलंय. जर पाळले नाही तर तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये स्वतःचं असून सुद्धा राहण्यासाठी तुम्हाला कोर्टाची पायरी चढावी लागेल, तुमचा अधिकार नाहीसा होईल. आता बघा, सुरुवात करूया या ठिकाणी पाच नियम पाहण्यास. या ठिकाणी पहिला नियम कोणता लावण्यात आलाय तुम्ही या ठिकाणी आता पाहू शकता.
देशातल्या सगळ्या प्रॉपर्टीवर लागू आता झालेले आहेत हे नवीन नियम. मग तुमचं शेत असू द्या, जमीन असू द्या, दुकान असू द्या, घर असू द्या, एखादा मोकळा प्लॉट असू द्या, कुठलीही मालमत्ता असू द्या, आता यावरती पाच नियम लावण्यात आलेत. तर बघा या ठिकाणी पाच नियम कोणते लागू करण्यात आलेत, या नियमामुळे आता काय काय बदल होणार आहेत, कोणती नवीन पाच कागदपत्रे तुम्हाला आता तुमचा अधिकार सिद्ध करण्यासाठी तुम्हाला तयार ठेवायला सांगितलेत. चला तर मग संपूर्ण माहिती या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेण्यास आता सुरुवात करूया. बघा, इतर सर्व राज्यामध्ये केंद्र सरकारने प्रॉपर्टीवर पाच नवीन नियम जे लागू केलेत, ज्यातले तीन नियम सर्वसामान्यांच्या पहिले फायद्याचे असणार आहेत, ज्यामधला कुठलाही त्रास तुम्हाला पहिल्या तीन नियमांतर्गत अजिबात होणार नाही. उलट तुमचा त्रास कमी होणार आहे, तुमचा फायदाच पहिल्या तीन नियमानुसार या ठिकाणी होणार आहे. पण यातला पाच नियमापैकी चार नंबरचा आणि पाच नंबरचा नियम या ठिकाणी भयंकर कडक आहे. चार नंबरचा नियम भयंकर कठीण आता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आला आहे आणि त्यापेक्षा भयंकर कठीण नियम या ठिकाणी शेवटचा पाच नंबरचा असणार आहे. आणि जो तर तुम्ही मोडला तर तुमच्या घरात तुम्हाला अजिबात राहता येणार नाही. ही सगळी प्रॉपर्टी सरकार आता जमा करून घेणार आहे. तुम्ही कोर्टात जरी गेलं तरी सुद्धा तुमचा अधिकार त्या ठिकाणी अजिबात चालणार नाही, तुम्हाला काही सुद्धा करता येणार नाही. इतका भयंकर कडक नियम पाच नंबरचा आता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आला आहे. त्यामुळे हा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, महत्त्वाचं काम बाजूला थोडं ठेवा आणि काय काय माहिती तुमच्या आता संपत्तीबद्दल या हे सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघायचं आहे. कारण प्रत्येकासाठी हा नियम या ठिकाणी आला आहे. म्हणजेच तुमच्या नावावर एखादं दुकान असेल, एखादी मोकळी जागा असेल, फ्लॅट नावावर असेल, आता तुमच्या शेती शेती जी आहे तर शेतकऱ्यांसाठी विशेषतः किती एकर शेती तुमच्या नावावर असेल तरच तुमची चालणार आहे, अन्यथा ती जप्त करून घेण्यात येणार आहे. हे देखील आप-, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. पहिला नियम या ठिकाणी शेतीबद्दल आहे. तुम्ही शेतकरी असाल तर पहिला नियम या ठिकाणी कोणता लावण्यात आला आहे जो तुमच्या फायद्याचा आहे. पहिले नियम तीन फायद्याचे आहेत, परंतु चार नंबर पाच नंबरचा नियम या ठिकाणी कोणता लावण्यात आला आहे ते सुद्धा आपण पाहूया. पहिला नियम शेतीबद्दल काय आलाय बघा. आता बघा या ठिकाणी पहिला नियम शेतकऱ्यांसाठी आहे, शेतीबद्दल आलाय. सर्वांनी लक्ष द्या. शेत आता जमिनीतून पहिला कसं होत होतं की शेतातून एखादा रोड या ठिकाणी मोठा जायचा, हायवे शेतातून जायचा, कोणता तरी कॅनल जायचा, पूल शेतातून जायचा. पूल बांधण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी अचानक शेतकऱ्यांच्या जमिनीतून या ठिकाणी वाट काढली जायची, शेतकऱ्यांचं घर पाडलं जायचं, सरकार तुमची घरं त्या ठिकाणी जमीन जप्त करून घ्यायचं. कुठल्याही शेतजमिनीतून सरकार त्यांच्या मनाने रस्ता आता घालत होतं, घेत होतं. एखादा ब्रिज असेल, एखादा पूल वगैरे असेल तर त्या ठिकाणी जात असेल तर या ठिकाणी सरकार ती जमीन हस्तगत करून पहिला घ्यायचं. परंतु आता आता ही त्या ठिकाणी सरकारची मनमानी अजिबात चालणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आता घेतलेला आहे, ज्या अंतर्गत लोकांच्या नावाखाली लोकांच्या नावावर असणारी कुठली शेत असेल किंवा घर असेल जागा असेल, कुठलाही रस्ता जर त्या ठिकाणी जात असेल किंवा सरकारच्या कोणत्याही योजनेसाठी या ठिकाणी सरकारला तुमची जमीन हस्तगत करायची असेल तर स्वतःहून ती जमीन, जागा, घर अजिबात जप्त सरकार आता करू शकणार नाही. जोपर्यंत ती व्यक्ती म्हणजेच आता शेतकरी त्याच्या शेतातून जाग त्या ठिकाणी रस्ता जात असेल, एखादा पूल जात असेल, जोपर्यंत शेतकरी या ठिकाणी मला इथून रस्ता द्यायचा आहे, पूल तुम्ही आता या ठिकाणी बांधू शकता असं या ठिकाणी म्हणत नाही, तोपर्यंत सरकार त्याला हात सुद्धा लावू शकत नाही. असा सुप्रीम कोर्टाने पहिला आनंदाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जाहीर केले. सरकार कोणतीही प्रायव्हेट प्रॉपर्टी त्या व्यक्तीचा मोबदला घेतल्याशिवाय त्या आता जमिनीला, प्रॉपर्टीला हात सुद्धा लावू शकत नाही. अशा प्रकारचा पहिला आनंदाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु हा झाला पहिला आनंदाचा निर्णय. आता तुम्हाला पुढे दुसरा, तिसरा पण आनंदाचा निर्णय. परंतु या ठिकाणी चौथा आणि पाचवा नियम जर तुम्ही नाही पाहिला आणि या ठिकाणी या अंतर्गत पाच कागदपत्रे जर नाही ठेवली आणि जर करता तुमच्याजवळ पाच कागदपत्रे नसतील तर तुमच्या जमीन त्या ठिकाणी जप्त करण्यात येणार आहे, तुमची या ठिकाणी प्रॉपर्टी जप्त करण्यात येणार आहे. कारण काळा पैसा बाहेर काढण्यासाठी, आता गैरमार्गाने घेतलेल्या संपत्ती बाहेर काढण्यासाठी सरकारने हा सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेतल्याचं पाहायला मिळतंय. आता बघा पुढचा दोन नंबरचा नियम कोणता आता लावण्यात आलाय, कागदपत्रांची तपासणी सरकार कोणकोणत्या करणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. परंतु दुसरा नियम कोणता आलाय बघा. या ठिकाणी दुसरा नियम आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलाय, तो म्हणजे तुम्हाला आधार कार्डला तुमच्या सगळ्या या ठिकाणी बघा आधार कार्ड जे तुमचं आहे तर ते अपडेट करून या ठिकाणी तुमचा जी काय जमीन आहे, संपत्ती आहे, या ठिकाणी कोणतीही प्रॉपर्टी तुमच्या नावावर असेल तर ती या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डला जोडणं जोडणं आता कंपल्सरी केलंय. जर जोडला नाही तर ती तुमची प्रॉपर्टी आहे का नाही यावर सरकारला डाऊट होईल आणि तुमची चौकशी कडक करण्यात येईल. आता सध्याला उत्तर प्रदेशमध्ये आता सरकारच्या माध्यमातून चेकिंग सुरू झालंय आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा या ठिकाणी जे शेतकरी लाभ घेत आहेत तर त्यांची आता जमीन जी आहे तर ती आधार कार्डला लिंक केलीच पाहिजे असा नियम या ठिकाणी घालण्यात आला आहे. आपल्या राज्यामध्ये सुद्धा येणाऱ्या त्या ठिकाणी नवीन वर्षामध्ये तुम्हाला हाच नियम या ठिकाणी लागू होणार आहे. त्यामुळे तुमची जमीन या ठिकाणी आता जमीन असेल, प्रॉपर्टी असेल, कुठलीही संपत्ती नावावर असू द्या तर दुसऱ्या नियमानुसार ते आधार कार्डला पटकन जोडून घ्या, अजिबात वेळ वाया घालवू नका. हा झाला दुसरा नियम. आता तिसरा नियम पण तुमच्या फायद्याचा आहे, परंतु चौथा आणि पाचवा नियमांतर्गत तुम्हाला पाच कागदपत्र लागणार आहेत. ते कोणते आहेत हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण जर तर तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे मागवली आणि जर तुमच्याजवळ ती नसली तर तुमची जमीन खरी तुमची आहे का, या ठिकाणी गैरमार्गाने घेतल्या का यावरती संशय व्यक्त होईल. आता त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आता चौथा पाचवा नियम कोणता आहे हे सांगणारच आहे, परंतु तिसरा नियम तुमच्या फायद्याचा कोणता आहे हे या ठिकाणी तुम्हाला आता लक्षपूर्वक तुम्ही बघायचं आहे.
आता बघा, या ठिकाणी तिसरा नियम सरकारच्या माध्यमातून थोडा घालण्यात आला आहे, तो म्हणजे या ठिकाणी आता काळा पैसा तुम्ही जर कमवला असेल किंवा या ठिकाणी जमीन तुम्ही गैरमार्गाने घेतला असेल किंवा या ठिकाणी संपत्ती एखादी जर या ठिकाणी तुम्ही गैरमार्गाने घेतली असेल तर ती आता जप्त डायरेक्ट करण्यात येणार आहे. सरकार कोणताही विचार केला जाणार नाही. ती जर तुम्ही या ठिकाणी गैरमार्गाने घेतली असतील तर तुम्हाला माफ सरकार अजिबात करण्यात येणार नाही. त्यानंतरचा पुढचा नियम थोडासा विचित्र आहे, ज्यामध्ये आता तुमच्याच घरामध्ये राहण्यासाठी तुम्हाला आता परवानगी घ्यावी लागणार आहे. आता हे ऐकून तुमचा विश्वास बसत नसेल, परंतु सरकारच्या माध्यमातून कडक नियमावली आल्या. तुमचं घर असेल, तुमचं या ठिकाणी कोणतीही या ठिकाणी जागा असेल तर ती या ठिकाणी परवानगी घ्यावी लागणार आहे. म्हणजे तुमचे आई वडील ज्या ठिकाणी राहतात, मग ती तुम्ही मुलगी असाल किंवा मुलगा असाल, तुमच्या आईवडिलांची परवानगी तुम्हाला आता इथून पुढे घ्यावी लागणार आहे. हा महत्त्वाचा नियम आता फायद्याचा केलेला आहे, ज्यावर दिल्ली हायकोर्टाने एक महत्त्वाचा अधिकार आईबापांना दिला आहे. आता मुलगा किंवा मुलगी वडिलांच्या घरामध्ये तेव्हाच राहू शकते जेव्हा त्यांनी परवानगी देतात, तेव्हाच या ठिकाणी राहू शकते. जर आई वडिलांना अचानक वाटलं की त्यांच्या स्वतःची प्रॉपर्टी असली आणि आई वडिलांना वाटलं आपल्या मुलांना अजिबात घरात ठेवायचं नाही, तर ते कधीही मुलांना आता कधी बाहेर काढू शकतात. आता त्या सोयी स्वकमाईतून म्हणजेच स्वखर्चातून, कष्टातून, रकमेतून त्यांनी घर बांधलं असेल तर ते मुलामुलींना कधी केव्हाही घराबाहेर काढू शकतात. आणि जर तुमची पूर्वजात म्हणजेच त्यांच्या आजोबांनी जर मुलांच्या जमीन घेतली असेल तर मात्र या ठिकाणी मुलं अधिकार गाजवू शकतात. पण आई वडिलांनी स्वकष्टाने कमवलेली संपत्ती, जमीन, जागा या ठिकाणी असेल तर या ठिकाणी मुलं अधिकार गाजवू शकत नाहीत. त्या जागेत जर राहायचं असेल तर आई वडिलांना इथून पुढे तुम्हाला आई वडिलांकडून परवानगी घ्यावी लागणार आहे. आता सगळ्यात शेवटचा नियम कोणता आहे हे तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला पाच कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे. शेवटचा नियम काय सांगतोय ऐका. आता शेवटचा नियम सरकारने सांगितले, यामध्ये जर तुम्ही नाही पाळलं तर संपत्ती तुमची जप्त होणार आहे, तुमचा अधिकार वापस या ठिकाणी काढून घेतला जाणार आहे. कोणता? तर वयोवृद्ध आई वडील जे आहेत तर त्यांचा जर तुम्ही सांभाळ जर इथून पुढे करत नसाल तर तुम्हाला दणका मोठा बसणार आहे. आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या मुलांना संपत्तीतून डायरेक्ट काढून टाकण्याचा अधिकार आता आई वडिलांना देण्यात आलेला आहे. जर एखादा मुलगा आपल्या आई वडिलांना सांभाळ करत नसेल, त्याची काळजी घेत नसेल तर आई वडील त्याला संपत्तीतून माता मुलाला वजा करू शकतात, मुलाला बेदखल करू शकतात. जर आई वडिलांनी त्यांची जे संपत्ती जमीन आधीच मुलांच्या नावावर केली असेल तर ही संपत्ती ते सरकारच्या नियमानुसार वापस सुद्धा घेऊ शकतात. सरकारने हा जो नियम काढलाय तर तो वयस्कर लोकांच्या फायद्यासाठी काढलाय. कोर्टाने हे स्पष्टपणे केले की आईवडिलांचा सांभाळ करणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे आणि जर मुलं ही जबाबदारी जर इथून पुढे समजत नसतील तर त्यांच्या आईवडिलांच्या संपत्तीवर त्यांच्या मुलांचा इथून पुढे अधिकार अजिबात राहणार नाही. तुम्ही जर तुमच्या मुलाच्या नावावर संपत्ती चुकून जर केला असेल तर तुम्हाला ती परत घ्यायची असेल तर तुम्ही सरकारला तशा प्रकारे अर्ज करून तुमची जमीन संपत्ती वापस करू शकता. त्यामुळे आता जे जे मुलं आईवडिलांना इथून पुढे सांभाळणार नाहीत त्यांची जमीन नावावर करून जर घेतली असतील तर ती डायरेक्ट सरकार आता जप्त करून परत आईवडिलांच्या नावावर आता करू शकतं. अशा प्रकारचे नियम या ठिकाणी आलेत. त्यामुळे तुमची जी कागदपत्र सांगितलेत तर सातबारा उतारा, आधार कार्ड, पॅन कार्ड, या ठिकाणी पासपोर्ट साईजचे दोन फोटो अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं अधिकार सिद्ध करण्यासाठी या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.